नगरपरिषद शाळा क्रमांक दोन घाटी घाटंजी येथील विद्यार्थ्यांची न्याय मंदिराला भेट. यवतमाळ जिल्ह्यातील घाटंजी येथे दिनांक वीस जानेवारी दोन हजार चोवीसला नगरपरिषद शाळा क्रमांक दोन घाटी येथील विद्यार्थ्यांनी सहशालेय उपक्रमाअंतर्गत न्यायालयातील कामकाज कसे चालते या माहितीचा अभ्यास करण्यासाठी घाटंजी येथील न्याय मंदिराला भेट दिली. या भेटीदरम्यान न्यायाधीश सन्माननीय श्री उत्पात साहेब यांनी विद्यार्थ्यांना स्वतः न्यायालयामध्ये चालणाऱ्या खटल्यांबाबत सर्व कायदेविषयक बाबी व इतर सुविधांची माहिती दिली. त्यांनी किशोरवयीन विद्यार्थ्यांना पोक्सो कायदा व बाल लैंगिक अत्याचाराबाबत मार्गदर्शन केले. तसेच विद्यार्थ्यांनी वयाचे अठरा वर्ष पूर्ण होईपर्यंत वाहन चालवू नये असे सांगितले. तेथील इतर कार्यालयीन कर्मचाऱ्यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना त्यांच्या कामकाजाबद्दल माहिती दिली. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व विद्यार्थ्यांना न्यायालयातर्फे खाऊचे वाटप करण्यात आले. या भेटीदरम्यान शाळेचे मुख्याध्यापक श्री अरुण पडलवार, ज्येष्ठ शिक्षक संजय गोलर, वसंत श्रीराम, कृष्णा मडावी, तुषार बोबडे, नरेंद्र राठोड, ज्येष्ठ शिक्षिका वेणुताई मेश्राम, वृषाली अवचित, ममता गिनगुले हे उपस्थित होते.